येणारं सरकार हे आपलं आहे आणि तिथून आपला आमदार देखील असणार आहे तिकीट देण्याचं माझ्या हातात नाही ते उद्धव साहेबांच्या हातात आहे म्हणून नाव वगैरे जाहीर करू शकत नाही पण नक्कीच आपला आमदार तिकडचा हक्काचा आमदार आणि आपला आमदार म्हणजे आपल्या पक्षाचं तर आहेच पण तुमचा आमचा सामान्य नागरिकांचा आमदार आपल्याला विधानभवनात पाठवायचा आहे ज्याला मस्ती नसेल ज्याला माज नसेल खोटं बोलण्याची सवय नसेल आणि जो नम्रपणे सर्वांसमोर झुकेल आणि काम करेल असा आमदार आपल्याला पुन्हा एकदा तिथे पाठवायचा आहे आज आस... आपण पाहतो देशात जे परिवर्तन झालेलं आहे आपल्याला कदाचित वाटत असेल त्यावेळी मी सगळीकडे बोलायचो मी बोलायचो संजय राऊत साहेब बोलायचे नितीन सर बोलायचे सगळेच बोलायचे आम्ही सगळेच बोलायचो त्यावेळी की परिवर्तन घडणार ह्या देशामध्ये दे बदल आपण घडवणार आणि आपण बदल घडवणारे लोक आहोत आपला हा देश कधी हुकुमशाही पाळत नाही हुकुमशहाला कधी डोक्यावर बसवत नाही आणि ह्या गेल्या निवडणुकीत लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपण दाखवलं होतं कितीही कोणी आपल्या डोक्यावर बसायचा प्रयत्न केला तरी आपण त्यांना डोक्यावर बसू देत नाही हा भारत देश आहे इथे तानाशाही चालत नाही संविधान विरोधी लोक चालत नाहीत <laughs> त्यावेळी अनेक माझे मित्र सांगायचे जेव्हा एक्झिट पोल पण आले तेव्हा पण माझे मित्र मला सांगत होते अरे आदित्य तू काय बोलतोस तीनशे पन्नास ते, तीन ते एक्झिट पोलमध्ये दाखवतात चारशे एक्झिट पोलमध्ये दाखवतात तू राजकारणात असशील पण तुला कळतं का तू काय बोलतोस आणि मी सगळ्यांना सांगायचो की भाजप हा पक्ष दोनशे वीस ते दोनशे चाळीसच्या पुढे जात नाही ज्या दिवशी निकाल आले मला अनेक मित्रांचे फोन आले की अरे तुझं काय वेगळं सेटिंग होतं का तिथे मी बोललो मी ज्योतिष नाही आहे मी कोणाचा चेहरा काही वाचू शकत नाही पण मला लोकांच्या मनात काय आहे ते कळतं गेले दहा वर्ष गेले दहा वर्ष आपण एकाच व्यक्तीची मन की बात ऐकत होतो आणि आपल्याला वाटत होतं ही व्यक्ती मन की बात करते म्हणजे शंभर कोटी जनता एकशे वीस कोटी जनतेची मन की बात करते पण नंतर नंतर आपल्याला कळायला लागलं ला, साधारणपणे दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत पर्यंत लोकांचे डोळे उघडायला लागले ला आणि ला लोक बोलायला लागली ला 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 होती की तुमच्या मनात जे आहे ते आमच्या हृदयात नाही आमच्या मनात नाही आहे तुम्ही जे बोलता ते भलतंच काहीतरी आम्ही जे बोलतो ते काहीतरी वेगळं आहे आम्ही जे बोलतो आहे ते आमच्या शेतकऱ्यांबद्दल आहे आम्ही जे आहे महिलांबद्दल आहे महिला हिताबद्दल आहे जनहिताबद्दल आहे आम्ही तरुणांच्या नोकऱ्यांबद्दल बोलत आहोत आम्ही बेरोजगारीबद्दल बोलत आहोत तुम्ही जे बोलत आहात ते धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याची गोष्ट बोलत आहात तुम्ही जे बोलत आहात ते जातींमध्ये वाद निर्माण करण्याची गोष्ट बोलत आहात तुम्ही जे बोलत आहात ते लोकांना वेगळं करण्याचे बोलत आहात डिवाईड अँड रूलचा तुमचा कायदा जो आहे तो आम्हाला मान्य नाही परिणाम हा झाला आपण पाहिलं असेल जे उत्तर प्रदेश जिथून एका वेळी भाजपला ऐंशी मधून बहात्तर सीट आलेल्या मागच्या वेळी देखील अशाच काहीतरी आलेल्या एक सात आठ कमी पडल्या होत्या ह्यावेळी भाजपनी उत्तर प्रदेशमध्ये जो निकाल प्राप्त केलेला आहे तो पन्नास कि चोपन्नवर अडकलेले आहेत पण आपण पाहिलं असेल सपा आणि काँग्रेसला एक वेगळं तिथे मत मिळालेलं आहे आणि तिथे अयोध्येत देखील विजय हा इंडिया आघाडीचा झालेला आहे आपण पहा ना पूर्ण भारत देशात पहा उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत पा जिथे जिथे भगवान श्री राम स्वतः गेलेले आहेत त्यांचा सहवास तिथं लाभलेला आहे तिथे कुठेही इथे तीर्थक्षेत्रामध्ये भाजपची एक सुद्धा सीट निवडून आलेली नाही ना ना कारण आपण जे इंडिया गाडी म्हणून पाळतो ब्रीद वाक्य ते भाजप पाळत नाही आपलं ब्रीद वाक्य हेच आहे रघुकुल रीत चली आय प्राण जाय पर वचन न जाय आणि भाजप बोलतं की सगळं काही जाय पण सत्ता न जाय हे असं चालत नाही दोन हजार चौदाला ज्या प्रकारे आपण त्यांच्या सोबत होतो दोन हजार एकोणीसला पण आपण एक संधी दिली होती आपल्याला वाटलं होतं देशात काहीतरी वेगळं घडू शकेल आपल्याला वाटलं होतं ह्या देशात काहीतरी भलं आपण करू शकू लोकांचं शेतकऱ्यांचं भलं करू शकू महिलांना सुरक्षा एक वेगळी आपण देऊ शकू पण आज आपण पाहतोय जे गेल्या दहा वर्षात जे चित्र होतं जी हुकुमशाही आपल्यावर लादली जात होती जे पत्रकार आहेत त्यांना देखील माहिती आहे त्यांनी काही वेगळं लिहिलं की त्यांच्यावर केस यायची आता तो एक टेलिकम्युनिकेशन ॲक्ट येतोय सगळे जे यूट्यूबर आहेत त्यांना ते आता डायरेक्ट आणत आहेत कायद्याच्या Hey, हे सगळं जे काही चाललं होतं की आम्ही जे करू तोच कायदा आणि तुम्ही आमच्या विरोधात बोलायचं नाही हे लोकांनी मोडून दाखवलेलं आहे आणि आज आपण पाहत आहोत तीनशे तीनवरनं ज्या भाजपला ह्या देशाने पहिलं दोन हजार चौदामध्ये दोनशे ब्याऐंशी दिले नंतर तीनशे तीन दिले त्याच भाजपला आज दोनशे चाळीसवर आणलेलं आहे म्हणजे ह्या देशामध्ये कोणाची मस्ती चालत नाही ना हुकुमशाही चालत आहे आणि याचं कारण एकच आहे जे वाटायला लागलं होतं की हे देश म्हणजे आमची प्रॉपर्टी आहे आम्ही काही केलं तरी चालेल पक्ष फोडले तरी चालत आता मध्यंतरीच्या काळात निवडणुकीच्या आधी कोणीतरी बोलत होतं की मी पुन्हा पुन्हाईन बोललो आणि दोन पक्ष फोडून आलो त्याच्यानंतर एक परिवार फोडलं त्यांनी पण आज निकाल काय दिला आज तुम्ही विचार करा जे इथे शिवसैनिक आहेत कारण पाटणचे अनेक आपण वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे इथे लोक असू शकाल पण आज जो निकाल मिळालेला आहे आपल्याला निकाल जो प्राप्त झालेला आहे महाराष्ट्रामध्ये आपण शिवसेना म्हणून लढलो ते कसे लढलो आज या मंचावर सगळे जे नेते आहेत आपण सर्वांना देखील माहिती आपण कशी लढलो गेली दोन वर्ष आपल्या राज्यामध्ये एक घटनाबाह्य सरकार बसवलं गेलं गेली दोन वर्ष आपल्या राज्यामध्ये कायदेस्यवस्था आपण पाहता चिंदडे उडवलेले आहेत गेली दोन वर्ष गुंडांचं राज्य गेली दोन वर्ष गुंड जाऊन मंत्रालयामध्ये रील बनवतात गेली दोन वर्ष कुठचाही कायदा पाळला जात नाही आणि गेले दोन वर्ष इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया भाजपच्या ऑफिसमधून चालते की काय असं वाटायला लागलं होतं आपला पक्ष चाळीस आमदार फोडले बारा खासदार फोडले मुंबईसारख्या शहरामध्ये पन्नास नगरसेवक फोडले आणि हे सगळं करून जे जनतेने आपल्याला आशीर्वाद दिला ज्या जनतेने आपल्याला प्रेम दिलं आपण आज नऊवर आहोत या महाराष्ट्रामध्ये एक सीट त्यांनी चोरलेली आहे ती सीट पण आपण घेणार म्हणजे घेणारच दहावी सीट आपण लागेल पण जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणणार त्यांचे मित्रपक्ष म्हणजे ईडी आय टी सी बी आय गद्दार गँग आणि राष्ट्रवादीतून फुटलेली गँग हे सगळं करून ते पण नऊवर आहेत आणि आपण पण नऊवर आहोत ही महाराष्ट्राची ताकद आहे आणि आज मी सांगत आहे की येणारी सत्ता आपली आहे येणारा काळ आपला आहे कारण आज महाराष्ट्रामध्ये जी राजकीय संस्कृती एक बिघडलेली आहे जे वातावरण झालेलं आहे कोणालाच पटत नाहीये आज तुम्ही मला सांगा कुठच्या जिल्ह्यामध्ये समृद्धी आहे सुखशांती समृद्धी आहे तुम्ही मला सांगा पुण्यासारख्या शहरामध्ये एका बाजूला आपण पाहतोय कोण पोरशे घेऊन कोणाच्या तरी अंगावर घेऊन जात आहे त्याला काय शिक्षा मिळते निबंधल्या बरोबर आहे नंतर बेल काय होते तसंच दुसऱ्या बाजूला ती कोयता गँग आहे अमुक गँग आहे तमुक गँगे हे तर सुरूच आहे पण ड्रग्स जो मार सुरू आहे तिथे ड्रग्स जे काही तिथे चालू आहे धुमाकूळ हा कुठून येतो हे सगळे सा ड्रग्जचा सा साठा कुठच्या पोर्टमधून येत आहे कुठच्या राज्यातून येत आहे कुठे पकडला जातोय पकडला जातोय की नाही जात आहे हे सगळं एका बाजूला असताना पर्यावरण तर पुण्यात हाल चालूच आहेत तसं मला वाटतं आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठच्याही नागरिकाला तुम्ही विचारा प्रत्येक नागरिकास त्रस्त आहे प्रत्येक नागरिकास हैराण आहे आणि भाजपला हे कळलेलं आहे मिंदे गँगला हे कळलेलं आहे चिंदी चोरानं हे कळलेलं आहे की त्यांचं सरकार जात आहे आणि जात असल्यामुळे काल परवाकडे जे अर्थसंकल्प पर मांडला होता तो गाजर अर्थसंकल्प त्याच्यात आपल्याला काय मिळालं तर भोपळा मिळाला बाकी काही मिळालं नाही दोन गोष्टी त्याच्यातून ते, ते देण्याचा प्रयत्न करत आहेत एक म्हणजे सात हॉर्स पॉवर पण जी वीज आहे पण ते पण तुम्ही लक्षात घ्या हे या निवडणुकीपर्यंतच आहे त्याच्या पुढे हे देणार नाहीत आणि जे भाजप जी भाजप आत्ता ह्या क्षणापर्यंत म्हणजे निवडणुका हारेपर्यंत आणि ही हारच आहे त्यांची जिंकलेल्या नाही आहेत ज्यांना वाटत होतं चारशे पार जातील जेव्हा दोनशे वर येतात तेव्हा ते जिंकलेले आहेत हरलेले आहेत ह्या देशाने त्यांना हरवलेलं आहे दा त्यांच्या मानसिकतेला हरवलेलं आहे त्या शेतकऱ्यांना आज ते सवलती द्यायला निघालेले आहेत आज काही काही गोष्टी द्यायला निघालेल्या आहेत जेव्हा त्यांचं बहुमताचं सरकार होतं ह्याच शेतकऱ्यांना ते अर्बन नक्सल बोलले आहेत ह्याच शेतकऱ्यांना ते माओवादी बोललेले आहेत ह्याच शेतकऱ्यां ते अतिरेकी बोललेले आहेत ह्याच ते खालिस्तानी बोललेले आहेत आणि ह्याच शेतकऱ्यांवर हल्ला केलेला आहे तो लाठीचार्जचा केलेला आहे आश्रुधुराचा केला आहे मग तो दिल्लीत असो आणि महाराष्ट्रात जेव्हा दोन हजार सतरा अठराला तो मोर्चा निघाला होता शेतकऱ्यांचा मुंबईकडे येत असताना नवी मुंबईत येऊन मी त्यांचं स्वागत केलं होतं ह्याच भाजपाने त्यांना माओवादी आणि अर्बन नक्सल बोलून झालेलं हरायला आले म्हणून सवलती देतात हरायला आले म्हणून आता समोर लोटांगण घालत आहेत पण ज्या मिनिटाला जर हे चुकून पुन्हा एकदा डोकर बसले ह्या सवलती सगळ्या काढून घेतील आणि जो अत्याचार ह्या महाराष्ट्रावर करत होते तो अत्याचार भाजप पुन्हा करायला लागेल हे लक्षात घ्या हा धोका फार मोठा आहे आज आपण पाहतोय एका हुकुमशाहला हुकुमशाहीच्या एका मानसिकतेला आपण तोडलेला आहे आपण कमी केलेला आहे पण हा धोका टळलेला नाही महिलांबद्दल पण आज तुम्ही पहा ते लाडली बहीण त्याच्यावरनं तर आता सगळी चिरफाट चालू आहे पत्रकार लिहित आहेत त्याच्यावर विश्लेषण होत आहे पण तुम्ही त्या लाडली बहीण किती योजना जी आहे त्याचा जर अभ्यास केला जेवढ्या अतिशर्टी म्हणजे हे बिनशर्ट नव्हतंच काही अतिशर्टी जेवढे टाकले होत्या का, काही काही अटी त्याच्यात टाकल्या होत्या त्या तुम्ही जर वाचल्यात पाहिल्यात तर कमीत कमी महिला त्याच्यात त्यांना काही पैसे मिळतील आणि तुम्ही मला सांगा जे काही प्रति महिना त्यांना मिळणार आहे दीड हजार रुपये आजच्या महागाईच्या काळात कोणाला हे काही भागणार आहे का त्याच्यात काही आपलं महाविकास आघाडीचा आपण ठाम सांगितलेलं आहे की प्रत्येक महिलेला आपण साडेआठ हजार रुपये देणार म्हणजे देणार <laughs> ह्यांचा प्रयत्न हा म्हणजे दोन वर्ष तुम्ही अशी काढली एक मंत्री ह्या घटनाबाह्य सरकारमध्ये अशात ज्यांनी ताईंना आज त्यांचा वाढदिवस आहे ताई येईसोळ्यांचा त्यांना अशा घाणेडेशिवाय प्रेस समोर दिलेले आहेत त्यांना मांडीला मांडी लावून बसतात त्यांना काढण्याची हिंमत करत नाही उद्धव साहेबांचं सरकार असतं तर अशा व्यक्तीचा आपण हकालपट्टी केली असती पण आज आज आपण लाडकी लेख की लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे पण सुप्रियताईनं ज्यांनी शिवीगाळ केली त्यांना तुम्ही काढलेलं नाही दुसरे ह्याच गद्दार सरकारमध्ये मंत्री आहेत ज्यांच्यावर महिलेवर अत्याचार करण्याचे अतिशय घाणेडे आरोप आहेत त्यांची हकालपट्टी आपण सांग केलेली उद्धव साहेबांनी त्यांना गेट आऊट सांगितलेलं पण ह्या गद्दारांनी सरकार बनवल्यानंतर त्यांना पुन्हा एकदा कॅबिनेटचं मंत्रीपद दिलेलं आहे महिला सुरक्षेचा जो प्रश्न आहे आज कुठच्या शहरामध्ये कुठच्या गावांमध्ये महिला सुरक्षित आहेत काय खरोखर परिस्थिती आहे ही ओळखून घ्या आणि मग निवडणूक आली की अशी काहीतरी योजना जाहीर करायची आणि स्वतःकडे करून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो एकदम फाऊल आहे आणि आज आपण पाहाल की महाराष्ट्र ह्या लोकांना कुठेही पुन्हा मतदान करणार नाही येणारं सरकार आपलं आहे मी परत एकदा ठासून सांगत आहे पण आज आपल्याला फार मतदान जे आहे जे येणारं मतदान आहे ते विचार करून करायचं एक तर पहिलं तर यादीवर काम करा तुमची नावं खरोखर तुमच्या गावांच्या यादींमध्ये आहेत की नाही बघा कारण आज आपण पाहतोय हे सगळे खेळ सुरू होतील यादी बदलण्याचे खेळ सुरू होतील मतदार यादीतून तुमचं नाव काढण्याचं सुरू होईल कारण तुम्ही जिथून लीड घेतलेलं आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आपण ज्या पक्षांनी महाविकास आघाडीला लीड दिलेला आहे त्या मतदारसंघात हे मस्ती करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील कार्यकर्त्यांना उचकवायचा प्रयत्न करतील तडीपार करण्याचा प्रयत्न करतील मतदार यादीतून नाव काढण्याचा प्रयत्न करतील हे सगळं जरी केलं तरी मी तुम्हाला सांगतो आज भाजपला पुन्हा या महाराष्ट्रामध्ये जिंकणं शक्य नाही कारण आज ह्या महाराष्ट्राने ओळखलेलं आहे जे आपण पहिल्यापासून सांगत आहे जे आपण पहिल्यापासून सांगत आणि हे घटना मुख्यमंत्री सांगतात की खोटं नॅरेटिव्ह खोटं नॅरेटिव्ह चेहरा तुमचा खोटा असेल पण आमचं नॅरेटिव्ह खोटं नव्हतं आम्ही जे सत्य आहे ते बोलत असतो संविधानाला तुम्हाला बदलायचं होतं आणि ते आम्ही रोखलेलं आहे ह्याचा आम्हाला अभिमान आहे भाजपाला हे संविधान ह्या गोष्टीमुळे आवडत नाही कारण हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे म्हणून भाजपाला हे संविधान मान्य नाहीये भाजपला हे संविधान यासाठी मान्य नाही आहे कारण भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा आवाज त्या संविधानमध्ये म्हणून भाजपला हे संविधान मान्य नाही आहे आज आपल्या देशामधून प्रत्येक आवाज या संसदेत जाऊ शकतो आज आपल्या देशामधून कोणी उठून निवडणूक लढू शकतो आणि विधानसभेत जाऊ शकतो आरेला कार्य करू शकतो चुकीच्या ज्या गोष्टी सरकारकडून होतात त्याला प्रश्न विचारू शकतो न्याय हक्कांसाठी लढू शकतो आणि ह्याचसाठी संविधानाचा द्वेष भाजप करत आहे हे मला भाजपचे मंत्री देखील एक माजी मंत्री बोलून झालं होतं मागच्याच वर्षी माझ्या मला भेटले होते मुंबईत त्यांनी मला सांगितलं की आदित्य भाजपला संविधान बदलायचं आहे ते बदलू देऊ नका चार की पाच भाजपाचे उमेदवार हे बोलून झालेले पंकज ताई देखील बोलून झालेलं आहे की चारशे पाच द्या कारण आम्हाला आम्हाला संविधान बदलायचं आहे पण आपण हे संविधान बदलण्यापासून त्यांना आत्ता जे रोखलेलं आहे ते पुन्हा एकदा अशीच आपली पकड ठेवायला लागणार जर महाराष्ट्र हरियाणा किंवा झारखंडमध्ये ह्यांची यांचा विजय झाला त्यांची पकड परत घट्ट होणाऱ्या देशावर आणि संविधानचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे महामानव आहेत त्यांनी जे संविधान दिलेलं ते बदलून तुम्हाला भाजपचं संविधान तुमच्यावर लादतील मान्य आहे ते आहे मान्य नाहीये आपल्याला हा लढा चालू ठेवायला लागेल आणि मग जेव्हा कोणीतरी बोलतं त्यांच्यातून की हे संविधान बदलायचं खोटं नॅरेटिव्ह आहे मी त्यांना सांगतो सर्वात मोठं उदाहरण आपला महाराष्ट्र आहे जिथे त्यांनी संविधान बदलायचा प्रयत्न केला पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये तुम्ही मला सांगा कधी असं झालेलं आहे की चाळीस गद्दारांना फोडलं खोके धोके सगळं देऊन सगळं फोडल्यानंतर राजीनामा दिल्याशिवाय त्यांनी सरकार बदललं आणि स्वतः सरकारमध्ये बसले आधी कधी कधी असं इतिहासात झाले का लोकशाहीत असं होऊ शकतं का आपले संविधान असं होऊ शकतं का नाही होऊ शकत पण संविधान न बदलता देखील त्यांनी एवढा मोठा धोका संविधानाला दिलेला आहे सरकार बनवलं घटनाबाह्य सरकार बनवलेलं आहे आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहत आहोत दोन पक्ष फोडले एक परिवार फोडला जे काही चाललं ते रेटून चाललेलं आहे आज पण मुंबई असेल नवी मुंबई असेल ठाणे असेल पुणे असेल कोल्हापूर असेल सोलापूर असेल नवी मुंबई सगळीकडेच महापालिका दोन वर्ष कुठेही कुठेही दिसत नाही आहेत चार वर्ष तुमच्याकडे झालेली आहेत लोकप्रतिनिधी आहेत स्थानिक नगरसेवक नाही आहेत संविधान बदलायचा जो पहिला प्रयोग त्यांनी केला तो महाराष्ट्रात केला आणि आपण त्याने इथेच रोखून धरलेलं आहे हे येणारा काळ बोलणार आहे की आज चोवीस मध्ये केंद्रातून तर आपण त्यांना खालती खेचलेलंच आहे पण महाराष्ट्रातून जसं त्यांनी उद्योग पळवले तसं आपण ह्या मिंदे सरकारला महाराष्ट्रातून बाहेर पुन्हा एकदा पळवायचं आहे हा निर्धार तुम्ही केला पाहिजे मग त्यांना पाठवायचं गोव्यात पाठवायचं गुवाहाटीला पाठवायचं सुरतला पाठवायचं ते ठरवा मी तर म्हणतो जनी जनी हा महाराष्ट्र द्रोह केलेला आहे ज्यानी जनी महाराष्ट्र द्वेषापोटी इथून माझ्या तरुण तरुणींचे उद्योग आणि रोजगार गुजरातला पाठवलेले आहेत हा हा जो धोका आपल्या महाराष्ट्राला दिला आहे कुठेही नाही तुम्हाला जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही हा निर्धार आपल्याला करायचा आहे पण आज महाराष्ट्र खचत चाललेला आहे आपण पाहतोय कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे तिथे आपल्या डोळ्यासमोर आहे उद्योगाची परिस्थिती मी नेहमी तुम्हाला सांगत असतो वेदांता फॉक्सकॉन असेल बलट्रक पार्क असेल एअरबस टाटा असेल अनेक असे उद्योग आपल्या तरुण तरुणींचे जे तुम्ही सांगत होता हर्षदजी की आपले सगळे तरुण तरुणी इथे येतात मुंबई नवी मुंबई बोईसर वगैरे परिसरात नोकऱ्यांसाठी आज आपण पाहतोय कितीतरी लोक आज आरक्षणासाठी मागणी करत आहेत अनेक लोक आज आंदोलनं करत आहेत पण माझा पुढचा सवाल हाच आहे की जरी सगळं काही मिळालं तरी आपल्या राज्यामध्ये नोकऱ्या आहेत का विचार करा तुम्ही भाजपला जे आपल्या देशामध्ये आणायचं आपल्या राज्यामध्ये आणायचं ते फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे कॉन्ट्रॅक्ट लेबर आणायचं ज्यांच्या परमनंट नोकऱ्या आहेत त्यांना पण कॉन्ट्रॅक्टवर आणायचे मग हे सगळं होत असताना सगळं काही लढून म्हणजे दोनदा हे सगळे आंदोलनं करतील लढतील आणि डिवाईड रूल रूलमध्ये कदाचित भाजप जिंकेल पण आज आपण आपल्या आपल्यामध्ये लढून झाल्यानंतर आपल्या हातात नोकऱ्या भाजपात देणार आहे का की भोपळा देणार आहे हा आपल्याला विचार करायचा आज परिस्थिती काय आहे तुम्ही पोलिसांचा आता उल्लेख केला पोलीस भरतीमध्ये आपल्या तालुक्यातून खूप लोक असतात आत्ताकडे जी पोलीस भरती जाहीर झालेली आहे खरं जी आर मला वाटतं दोन वर्षापूर्वी होतं ती मुलं तर बाद झालीच त्याच्यात त्यांचं वयगट गेलंच बरोबर ना पण आज जी सगळी जी घोल चाललेलं आहे तिकडची अनेक मुलं बोलत आहेत वेगळ्या जिल्ह्यातली लोकं बोलत आहेत की तुम्ही भ भर पावसाळ्यात का पोलीस भरती घेत आहे ठीक आहे तो विषय कसा सोडवायचा सगळ्यांना एकत्र बसवा जो विषय सुटत असेल तो सोडवा पण एक साधा आकडा तुम्हाला देतो साडे सतरा हजार एवढी पदं आहेत भरतीसाठी पोलीस भरतीसाठी ॲप्लिकेशन किती आलेत माहिती आहे का साडेसतरा लाख ही आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये कोणी एल एल बी केलेलं आहे कोणी बी फार्मा केलेलं आहे कोणी एम कॉम केलेलं आहे कोणी काय एम फिल केलेलं आहे हे सगळे लोक आज जॉब शोधत शोधत कुठेही जॉब मिळालं तरी चालेल फिजिकल द्यायची असेल तरी चालेल रिटर्न असेल तरी चालेल पण आज जी परिस्थिती या दोन वर्षामध्ये भाजपाने केलेली आहे मिंद सरकारने केलेली आहे ती आपल्याला सरकार आणून बदलायलाच लागेल तो विश्वास आपल्याला कमवायलाच लागेल आपलं जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं मला आठवतं कोविडचा काळ होता कोविडच्या काळात तर हो जे काही डॉक्टर सांगायचे ते आपण नीट करत होतो जगात कौतुक झालं देशात कौतुक झालं इथे प्रत्येक जीव जो वाचला आहे तो आपल्या सरकारच्या कामगिरीमुळे आहे असं सा सांगणार नाही मी पण तरी देखील लोकांकडून सहकार्य झालं आणि ते आपण दाखवलं करून दाखवलं पण आपल्या काळात कोविड असताना देखील अर्थचक्र बंद पडलं असताना देखील आपण दोन तीन गोष्टी ज्या केल्या त्या प्रामुख्याने सांगण्यासारख्या आहेत एक म्हणजे आपलं सरकार बनल्या बनल्या उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं कर्जमुक्तीचं ते महाराष्ट्रात ज्यांची ज्यांची ज्या शेतकऱ्यांची दोन लाखापर्यंत जी कर्ज होती ती आपण पुढच्या तीन महिन्यात सरकार बनल्या बनल्या कर्जमुक्त करून दाखवली ही आपली शिवसेना आहे ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांवर कुठचीही आपत्ती आली असेल मग कधी अवकाळी पावसाची असेल कधी गारपीटची असेल कधी काही दुष्काळाची असेल आपण ती मदत त्या शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवली आत्ताचं सरकार कसं दोन रुपये पाच रुपये पोहोचवतं असं नाही जे योग्य आहे ते शेतकऱ्यांना दिलं जेवढं काही देऊ शकलो तेवढं दिलं तसंच आपण पाहिलं असेल उद्योग क्षेत्रात आपली जी कामगिरी आहे आपल्या दोन ते अडीच वर्षामध्ये साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आणली आणि जर आपलं सरकार असतं तर वेदांत फॉक्सकॉन देखील महाराष्ट्रातच आणलं असतं आपण एअरबस टाटा असेल बलड्रग पार्क असेल हे देखील आपल्या महाराष्ट्रातच आणलं असतं ही आपली कामगिरी होती पण भाजपानंतर काय झालं बलड्रग पार्क म्हणजे औषध बनवायचं पार्क हे गुजरातला आणि गुजरातमधून नुसतं ड्रग इथे आणले म्हणजे ड्रग इथे बल आणि बलड्रग तिथे अशी परिस्थिती सगळी ती केलेली आहे राख रांगोळी बोलायचं तर रांगोळी तिथे आणि राख इथे अशी ही, ही परिस्थिती आपली केलेली आहे आज मी तुम्हाला इथून पुढे निघायच्या आधी एक विचारत आहे तुम्हाला ही परिस्थिती बदलायची आहे की नाही तुम्ही बदलायला तयार आहात की नाही बदलायला सक्षम आहात की नाही निर्धार करायचा का की येणारी निवडणूक जिंकून आपल्याला महाराष्ट्र बदलायचा नवा महाराष्ट्र घडवायचा निर्धार करायचा का तयार आहात का लढायला तयार आहात का जिंकायला तयार आहात का आपल्या महाराष्ट्रासाठी लढायला तयार आहात का कारण ही लढाई फार महत्वाची ठरणार आहे ही लढाई आपल्या देशाच्या इतिहासात मोठी ठरणार आहे आपण जर ही लढाई जिंकलो तर आपलं देश हित आणि महाराष्ट्र हित म्हणजेच जनहित हे आपण टिकवलं असेल आणि आपलं संविधान आणि आपली लोकशाही ह्याची लढाई आपण पूर्ण केली आणि जिंकवलं हो आणि संविधानाचं रक्षण केलं हे आपण कमावलं असेल हो तर मला वाटतं आजपासून ही सुरुवात करायची आपल्याला हर्षदजी नितीन सर आपण जेव्हा मला तिथे पाटणला बोलवाल तेव्हा येण्याची तयारी आहे लवकरात लवकर तिथे सभा घ्या तुम्ही पाहत आहात न्यूज मराठी